आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
कुठून कुठून? म्या लय लय लांबून. मराठवाड्यातून. आंबेच्या गावातून. अन मुंबईची गर्दी पाहून. पहाट्याची येळ होती. घाईची लागली होती. पहाटेची येळ होती, घाईची लागली होती. स्टँडवर उतरून गेले घाई घाईत. अन शौचालयाची जागा पाहून डोळे घेतले झाकून. शौचालयाची जागा पाहून डोळे घेतले झाकून.
शौचालयाची जागा पाहून डोळे घेतले झाकून. मुंबईची गर्दी पाहून गेले घाबरून. मुंबईची गर्दी पाहून गेले घाबरून.
मुंबईची गर्दी पाहून गेले घाबरून. ऊस तोडाया जाते हर साल.
म्हणजे तुम्ही.
ऊस तोडाया जाते हर साल. फडामंदी थंडीनं होते बेहाल. पाळीमंदी रोजगार जातो या बुडून. पाळीमंदी रोजगार जातो या बुडून. अन दादाची ही लाडकी बहीण आली पिशवी काढून.
दादाची लाडकी बहीण आली पिशवी काढून. दादाची लाडकी बहीण आली पिशवी काढून. अहो, आपला देवा भाऊ.
तर तुम्हासनी माहितीच आहे.
जिंदगीचा झाला बघ चोथा.
अरे अरे अरे.
जिंदगीचा झाला बघ चोथा. नवऱ्याच्या रोज खाते
लाथा. अगं, सगळीकडे तीच कथा आहे.
नवऱ्याच्या रोज खाते लाथा. बहिणीच्या कामी आले ना भाऊ दादा.
बहिणीच्या कामी आले ना भाऊ दादा. बहिणीच्या कामी आले ना भाऊ दादा.
बहिणीच्या कामी पाहून गेले
मुंबईची गर्दी पाहून गेले गोंधळून. मुंबईची गर्दी पाहून गेले घाबरून.
थांबा, थांबा बाया ओ. आता आले हाय मी परिषदेला.
अरे वा वा वा.
नाही राहणार आता अशी दबून दबून.
नाही राहणार आता अशी दबून दबून.
तुमच्यात बी मला घ्यावं.
तुमच्यात बी
नको नको बाई, नको जाऊ घाबरून. नको नको बाई, नको जाऊ घाबरून. नको नको बाई, नको जाई घाबरून.